की प्रत्येक रा शासकीय कार्यालयाने झिरो पेंडेन्सी हा ए, एकंद्रित प्रक्रिया राबवावी जेणेकरून आपल्याकडे येणारा कुठलाच प्रश्न हा प्रलंबित असू नये कुठले दाखले देण्याचे विषय प्रलंबित असू नये सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन सगळ्या सुरक्षतेची जबाब खात्री केल्यानंतरच आता तो रस्ता घाट रस्ता लोकांसाठी सुरुवात करण्यात आलेला आहे आम्ही ओबीसी समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला हात न लावता स्वतंत्र मराठा आरक्षण देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत देऊन दाखवलं आहे आणि टिकूनही दाखवलं आहे मी तेव्हाच जाहीर केलेलं होतं की मी प्रत्येक तालुका न्याय लोकांना भेटण्यासाठी आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी जाणार आहे शेवटी मी जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी मी शेवटी ह्या जनतेचा सेवक आहे आणि ओरसला नेहमी मुख्य सगळे शासकीय कार्यालय असल्यामुळे तिथे बसून काम करत असताना ह्याही गोष्टीची आम्हाला जाणीव आहे की क वेंगुर्ला करून प्रवास, प्रवास करून येणं दोडामारून करून प्रवास करून येणं देवगडवरून खर्च, प्रवास करून येणं हे सामान्य नागरिकांसाठी कित्येक वेळा खर्चाचं खर्च खर्चिक असतं त्यांना प्रवासाचा खर्च लागतो आणि म्हणून प्र ते प्रशासनाकडे आल्या येण्यापेक्षा प्रशासन त्यांच्याकडे जाणं ही एक आमच्या आमची भूमिका आहे आणि त्याचमुळे आज वेंगुर्ला तहसीलदार कार्यालयामध्ये आम्ही जनता दर्शनाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि जनतेनी जनतेचे प्रश्न सोडवणं जनतेचे प्रश्न ऐकून घेणं आणि प्रामुख्याने तहसीलदार कार्यालय जे ह्या तालुक्याचं शासकीय मुख्यालय ज्याला आपण म्हणतो ते असल्यामुळे जनतेला इथले कमीतल्या कमी येण्याची संधी मिळाली पाहिजे किंबहुना एकदा आल्यावर तोच प्रश्न सोडवण्यासाठी परत येण्याची संधीच मिळता कामाने हा अनुभव जनतेला मिळावा या दृष्टिकोनातून आमच्या तहसीलदारांबरोबर आणि प्रांत होते आणि त्यांच्या सर्व संबंधित खात्याप्रमुखांबरोबर तालुक्याच्या आम्ही आज संवाद साधला जनतेचे प्रश्न सोडवले आणि माझी अपेक्षा एवढीच आहे की प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांनी आपल्या कार्यालयामध्ये झिरो पेंडेन्सी म्हणजे कुठलेच विषय प्रलंबित ठेवू नका उदाहरण आमच्या राज्याचे मुख्यमंत्र्यांचं धोरणच आहे की प्रत्येक रा शासकीय कार्यालयाने झिरो पेंडेन्सी हा एकंदरीत प्रक्रिया राबवावी जेणेकरून आपल्याकडे येणारा कुठलाच प्रश्न हा प्रलंबित असू नये कुठले दाखले देण्याचे विषय प्रलंबित असू नये जनतेचे कुठलेच प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जास्त जास्त वेळ द्यावा जेणेकरून जनतेचा विश्वास शासनावर आणि शासनाच्या अधिकाऱ्यांवर आणि प्रशासनावर वाढला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून हा एक छोटासा प्रयत्न होता त्याच पद्धतीने आज जसं वेंगुर्ल्यामधून सुरुवात केलेली आहे मी माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सगळ्यात तालुक्यांपर्यंत अशाच पद्धतीने मी जाणार आहे आणि जनतेचे दर्शन घेऊन त्यांची जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी पुढाकार घेणार आहे तब्बल ते दिवसानंतर बघा शेवटी तो घाट पावसाळ्याच्या निमित्ताने जो काही तिकडे परिस्थिती निर्माण झालेली त्यामुळे तो घाट रस्ता कलेक्टरांनी बंद करण्याचा निर्णय घेतला आता सगळ्या गोष्टीची एकंदरीत दक्षता ठेवून घेऊन सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन सगळ्या सुरक्षतेची जबाब खात्री केल्यानंतरच आता तो रस्ता घाट रस्ता लोकांसाठी सुरुवात करण्यात आलेला आहे आता मी तुम्ही ज्यांनी प्रश्न विचारला आणि ज्यांना प्रश्न विचारला त्यांना प्रश्न विचारा ना त्या जुगलबंदीमध्ये आम्हाला कशाला आणताय नाही सर त्यांनी असं म्हटलंय की मराठा आरक्षण मराठी नेते जे आहेत ने ने के ते केंद्रात मंत्री झाले आमदार झाले खासदार झाले कोणी मी म्हटलं छगन भुजबळांनी असं म्हटलंय तर मराठी सुशिक्षित नेत्यांनी आम्हाला उत्तर द्यावं की त्यांना दहा टक्के मराठा आरक्षण आहे ते हवं आहे का की ईडब्ल्यू एस आहे ते आरक्षण हवं आहे की ओबीसी मधनंच हवं बघा असं आहे राणी समितीने ज्या पद्धतीने मराठा आरक्षण सुचवलं की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं तेच आरक्षण पुढे जाऊन आदरणीय फडणवीस साहेबांच्या सरकारने ते आरक्षण त्याच पद्धतीचं आरक्षण टिकवलं मग अडीच वर्ष महाविकास आघाडीच्या काळामध्ये ते आरक्षण उद्धव ठाकरेंनी घालून दाखवलं आणि परत परत जेव्हा आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा मराठा समाजाला दहा टक्के वेगळं आरक्षण म्हणजे कोणाच्याही ओबीसी समाजनं त्या कुठल्याही आरक्षणाला हात न लावता स्वतंत्र दहा टक्के आरक्षण तेव्हाही दिलं आणि आताही फडणवीस साहेबांच्या सरकारने ते आरक्षण टिकवलेलं आहे म्हणून आमची मूळ भूमिकाच आम माझी सरळ स्पष्ट आहे की कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता मराठ्यांना आरक्षण देणं शक्य आहे घटनेच्या सोळा चार पंधरा चारच्या अनुसार जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे त्या तो समा त्या मराठा आपच्या मराठा समाजामध्ये मागासलेपणा सिद्ध करण्याचं काम विविध समित्यांनी याच्या अगोदर केलेलं आहे राणे समितीने केलं आहे त्याच्यानंतरच्या शिंदे समितीने प्रत्येक समितीने केलेलं आहे एकदा मागासलेपणा तुम्ही सिद्ध करता तर तुम्हाला घटनेच्या पंधरा चार सोळा चारच्या अनुसार आरक्षण तुमचं स्वतंत्र आरक्षण मिळू शकतं मग दुसऱ्यांचं आरक्षण घेण्याचा प्रश्नच राहत नाही म्हणून पहिल्या दिवसापासून भूमिका आहे साय सी एम साहेबांचीच भूमिका आहे शासनाची तीच भूमिका आहे आम्ही ओबीसी समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला हात न लावता स्वतंत्र मराठा आरक्षण देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत देऊन दाखवलं आहे आणि टिकूनही दाखवलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील त्याचा निर्णय असेल तर चांगलीच गोष्ट आहे कारण का पर्यटन जिल्हा आहे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येतात आणि म्हणून सगळ्या गोष्टीवर नियंत्रण असलं पाहिजे आणि म्हणून पर्यटक पोलीस असो किंवा माझ्या बंदर खात्याच्या माध्यमातून आता आम्ही किनारपट्टीवर सी सी टी व्ही कॅमेरा ह्याचं एक पूर्णच पूर्ण जाळं तयार करतो आहे जेणेकरून बंदराच्या माध्यमातून किनारपट्टी पण सुरक्षित राहावी ह्याही आमचा प्रयत्न आहे म्हणून पर्यटन असो बंदर खाते असो शासन म्हणून आम्ही जनतेची सुरक्षता मग पर्यटक असो किंवा सामान्य नागरिक असो ती आमची प्राथमिकता आहे, आहे।, आए। आहे।, आए ले ले आहे। है। वेंगुर्ला जेटी बंदराचं काम सध्या सुरू आहे पण थोडे संतगतीने सुरू आहे त्यासंदर्भात आपण काय सांगतो त्या बाबतीची सगळी माहिती माझ्याकडे आहे जसं एम टू एम फेरी आज आम्ही वे विजयदुर्गपर्यंत आणलेली आहे त्याचे पुढचा जो टप्पा आहे तो पुढचा टप्पा वेंगुर्लाच आहे कारण का इकडे नागरी विजयदुर्गमध्ये लोकांनी उतरावं मग वेंगुर्ल्यातून वितरावं म्हणून त्या दृष्टिकोनातून वेंगुर्ला जेटीचा काम लवकरच चांगलं होईल आणि दर्जेदार होईल समाधान असं वाटतं कधी नाही तर त्या जेटीवर लक्ष पत्रकारांचं जायला सुरू झालेलं आहे हे माझ्या खात्याचं यश आहे शुभ दिवस बघितल्यानंतरच पितृपक्षाचा काळ आहे देवी बारे बारा बारा बावीस तारखेपासून नवरात्र सुरू होतो शुभ दिवस आम्ही पाहू आणि ते सुरू करू कारण का काही चुकीचं घडलं तर पहिले ब्रेकिंग न्यूज चालवणारे तुम्हीच असणार म्हणून तुमच्या ह्या सगळ्या एकंदरीत हालचालीमुळेच मी चांगला दिवस बघून शुभ दिवस बघून सुरू करणार आहे दर पण परवडणारे एकदम परवडणार आहे एकदम परवडणारे केसरकरांना परवडणारे <laughs> आम्ही करणार आहेत त्याची काही चिंता करू नका शेवटी बघा ब बोटीच्या बोटीमध्ये बोटी बसल्यानंतर तुम्हाला दर्जा कळेल नेहमी परवडणारे दर सतराशे रुपये लक्झरीला देताना हो गणपतीला येताना चिपीच्या विमानतळाचं तिकीट किती आहे कितीच आहे ज पंचवीसशे त्या योजनेअंतर्गत पीक टायमाला सतरा हजार ते अठ्ठावीस हजार असतं तेव्हा किरकिर करत नाही घेतात आमच्या सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या लोकांचं दळदळ उत्पन्न पहा आमचं राहणीमान पहा आम्ही नीटनिटक ताटात ता राहणारे लोक आहोत म्हणून उगाच आमच्या दरच्या बाबतीमध्ये होऊन आमच्याकडे संशोधी बघू नका आदित्य ठाकरे यांनी मातोश्री बैठक घेतली आहे आगामी झाली अरे बापरे म्हणजे म्हणजे आता तर आज झोपच लागणार नाही रे बाबा एवढा मोठा माणूस एवढा एवढा खणकर आवाज आणि त्यांनी बैठक तर आजचे झोपेचे वांदे झाले माझ्यात अवघड झालं आज रात्री म्यावम्यावशिवाय का आठ ऐकलं जाणार नाही त्याला बोल अशाच बैठका घेत राहा जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा विजय असेल धन्यवाद जय हिंद जय महाराज